Induction rural. नमस्कार, आज आपण बोलणार आहोत किशोरवयीन म्हणजेच दहा ते एकोणीस वयोगटातील मुलामुलींच्या आरोग्याबद्दल. हे वय खूप महत्त्वाचं असतं, कारण याच काळात मुलं लहानग्या वयातून मोठ्यापणाकडे वाटचाल करणार असतात. नक्की काय होतं या वयात? या काळात शरीरात, मनात आणि वागण्यात मोठे बदल होतात. मुलींमध्ये शरीर थोडंसं गोलसर दिसायला लागतं, स्तन आणि नितंब विकसित होतात, काखेत आणि खाजगी भागांवर केस यायला लागतात आणि सर्वात महत्त्वाचं, मासिक पाळी सुरू होते. आणि मुलांच्या बाबतीत खांदे रुंद होतात, आवाज बदलतो, उंची वाढते, चेहऱ्यावर, काखेत आणि इतर खाजगी भागात केस यायला लागतात. आता पाहूयात भावनिक बदल कसे असतात. मुलं थोडी लाजाळू होतात, मूड सारखा बदलतो, आत्मविश्वास थोडा कमी होतो, पण लोकांचं लक्ष आपल्यावर असावं अशी इच्छा मात्र असते. मित्रमंडळींचा प्रभाव खूप वाढतो. काही वेळा चुकीच्या सवयी, सिगारेट, दारू किंवा असुरक्षित वागणं याकडे वळण्याची शक्यता असते. तसंच समाज आणि घरचं वातावरणही बदलतं. आईवडिलांशी थोडं बहुत भांडण वाढतं. मी कुठं वेगळा किंवा वेगळी तर नाही ना, असे प्रश्न त्यांच्या मनात दरवळू लागतात. म्हणून या वयात त्यांना समजवून घेणं, योग्य मार्गदर्शन करणं हे खूप गरजेचं आहे. पाहूयात बदल कधी सुरू होतात. मुलींचं तारुण्य दहा ते चौदा वयात सुरू होतं. मुलांचं थोडं उशिरा, म्हणजेच वय जेव्हा बारा ते सोळा या दरम्यान असतं. बदल किती लवकर किंवा किती उशिरा होतील हे प्रत्येकावर अवलंबून असतं. पण मुलगी सोळा वर्षांची झाली तरी पाळी नाही आली किंवा आठ नऊ वर्षापूर्वीच पाळी येण्याची लक्षणं दिसायला लागली तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा. आशा सेविका म्हणून आपली भूमिका या वयातील मुलामुलींना आणि त्यांच्या पालकांना योग्य माहिती द्यायला हवी. त्यांच्या मनातले प्रश्न ऐकून त्यांना हे सगळं नैसर्गिक आहे अशी खात्री द्यावी. चुकीच्या सवयींपासून वाचवण्यासाठी आरोग्य शिक्षण द्यावं आणि गरज वाटलीच तर त्यांना आरोग्य सेवांचा लाभ घेण्यासाठी प्रेरित करावं. आशाताई, किशोरवय ही एक संधी आहे चांगलं घडवण्याची. आपण सर्व आशाताई मिळून ही संधी एक चांगल्या भविष्याकडे वळवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. याशिवाय हा व्हिडिओ तुम्ही त्या किशोरवयातील मुलामुलींना दाखवून आरोग्याची जनजागृती देखील करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, HealthGuru I I care या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.